16 तारखेला बाळासाहेब आंबेडकरांची पुण्यामध्ये 8 विधानसभा मतदारसंघातील उमेदवारांसाठी एक सभा आहे. त्या सभेच्या अनुषंगाने पुणे शहराचे अध्यक्ष ॲडव्होकेट अरविंद तायडे यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल तायडे साहेब की बाळासाहेबांची सभेचं नियोजन कसं असणार आहे?
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष, आम्हा सर्वांचे श्रद्धास्थान ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये येत्या शनिवारी 16 नोव्हेंबर 2024 रोजी अहिल्याश्रम नानापेठ येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉमर्स कॉलेज या ठिकाणी संध्याकाळी 5 वाजता ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही अत्यंत भव्य दिव्य ऐतिहासिक अशी सभा होणार आहे. ही सभा पुणे शहरातील आठही विधानसभा मतदारसंघासाठी आयोजित केलेली आहे. पुणे शहरातील तमाम लाखो पब्लिक, लाखो मतदार बंधू भगिनी या सभेला येतील अशी आमची खात्री आहे.
या सभेचा काही निवडणुकीवर किती मोठा परिणाम होईल, किती लोक येतील असं वाटतं?
या सभेचा निवडणुकीवर परिणाम असा होईल की संपूर्ण ग्राउंड, लाखो लोक या सभेला येतील आणि आठही मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचा झेंडा या ठिकाणी उंचावर जाईल, एवढं मी आश्वासन खात्रीने सांगतोय.
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066.